नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तळकट येथे जंगली हत्ती कळपाकडून नारळाच्या बागा उद्ध्वस्त, शेतकरी मेटाकुटीला. गेल्या काही महिन्यापासून मोर्ले, केर, शिरवल, घोटगे, पाळये असा प्रवास करणाऱ्या पाच हत्ती कळपाने पुन्हा आपला मोर्चा तळकट भागात वळवला आहे. यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तळकट येथील शेतकरी नारायण देसाई यांच्या बागेत शिरकाव करून मोठ्या प्रमाणात नारळाच्या बागांचं मोठ्या प्रमाणात लाखो रुपयाचं नुकसान केलं. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. तळकट परिसरात अगोदरच सुपारी गळती, संततधार पावसामुळे शेती नुकसान, वन्य प्राण्यांकडून होणारं नुकसान यामुळे शेतकरी हैराण झाले असताना यात आता हत्तीकडून मोठ्या प्रमाणात नुकसान केलं जातं. वन अधिकारी हत्तीसाठी खाद्य निर्माण करू शकले नाही, यामुळे हत्ती कळपाकडून मोठ्या प्रमाणात लोकवस्ती जवळ येऊन बागायतीचं नुकसान केलं जात आहे. सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघटनेच्या मदत संकलनास डॉक्टर शिक्षकाकडून प्रतिसाद. मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाचा महापुराग्रस्तांसाठी मदत संकलनास प्रारंभ झाला आहे. दक्षिण Shivaji Nagar Rajput junior college vice house बिल्डिंगमध्ये मदत संकलन मंगळवारी सुरू केलं. त्याला डॉक्टर, शिक्षक, व्यापारी अशा समाजातील सुज्ञ मंडळींनी मोठा प्रतिसाद दिला. डॉक्टर सुधीर पाटील, डॉक्टर निर्मला पाटील यांनी पुढाकार घेऊन पन्नास ब्लँकेट, दहा चटई, तर आपले सहकारी डॉक्टर सी बी जाधव दहा चटई दहा ब्लँकेट, डॉक्टर रमेश जाधव दहा चटई दहा ब्लँकेट, डॉक्टर दिनेश बभान दहा चटई, डॉक्टर विनय संकपाळ दहा चटई, डॉक्टर इकलाम मुजावर दहा चटई, धीरज गुप्ता पाच चटई, रमेश पटेल पाच चटई अशी भेट दिली. चिमुकल्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी उपक्रमशील शिक्षक महेश कुमार कोष्टी यांनी दहा हजार रुपये भरीव देणगी देऊन उत्स्फूर्त प्रतिसाद केला. डॉक्टर अमित कुमार सूर्यवंशी यांनी शैक्षणिक साहित्यासाठी एक हजार रुपये दिले. मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष शिवराज काटकर, विभागीय सचिव चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हा सरचिटणीस प्रवीण शिंदे, सचिन ठाणेकर, सचिन सुतार, डिजिटल मीडिया पदाधिकारी अभिजित शिंदे, अक्रम शेख, नासी नासिर सय्यद यांनी यावेळी मदत स्वीकारली. तिलारी पाणलोट क्षेत्रात पाऊस वाढला, धरणाच्या पाणी पातळीत वाढ, पाणी नदीपात्रात सोडण्याचा हालचाली, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी धरणाची पाणी पातळी नियंत्रित झाल्याने धरणाचे अतिरिक्त पाणी बाहेर पडतं. या खडगातील धरणाचे दरवाजे काही दिवसापूर्वी बंद करून सांडव्यातून नदीपात्रात विसर्ग बंद केला होता. पण गेल्या चार पाच दिवस तिलारी पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पावसाचा जोर वाढला तर बारा तासात केव्हाही धरणाचे दरवाजे उघडून पाणी विसर्ग तिलारी नदीपात्रात होणार आहे. तेव्हा नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावं असा सावधानतेचा इशारा जलसंपदा उपविभागीय अधिकारी यांनी दिला आहे. दोडामार्ग तालुक्यात परतीच्या पावसाने अद्याप धुमशान घातलं नाही, पण गेल्या चार पाच दिवसापासून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तसेच धामणा धरण परिसरात पाऊस वाढत आहे. यामुळे पाणी पातळी वाढली आहे. पावसाचा जोर तसाच राहिला तर बारा तासात धरणाचे अतिरिक्त पाणी दरवाजे उघडून तिलारी नदीपात्रात सोडलं जाणार आहे. तेव्हा नदीकाठच्या गावांनी नदी किनाऱ्यावर कपडे धुण्यासाठी गुरे घेऊन किंवा नदीपात्रात कपडे धुण्यासाठी पूलवरून दिवसारात्री जाण्याचा प्रयत्न करू नये याची काळजी घ्यावी, असं आवाहन तिलारी जलसंपदा उपविभागीय अधिकारी यांनी केलं आहे. दोडामार्ग ते तळेखोल विर्डी बस पुन्हा सुरू करा, सेनेचं निवेदन. गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेली दोडामार्ग ते वझरे तळेखोल विर्डी बस सेवा कोणत्याही प्रकारची कल्पना न देता बंद केली आहे. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणारे ग्रामस्थ, विद्यार्थी, रुग्ण यांची गैरसोय होत आहे. याकडे शिवसेना दोडामार्ग पदाधिकारी यांनी दोडामार्ग बस स्थानक प्रमुख यांची भेट घेऊन बस पुन्हा सुरू करा असं निवेदन दिलं. वझरे तळेखोल विर्डी बस पुन्हा चालू करण्याबाबत दोडामार्ग आगाराला निवेदन देताना शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, माजी उपसभापती पंचायत समिती बाळा नाईक, उपतालुका प्रमुख सूर्यकांत गवस, विभाग प्रमुख रामदास मिस्त्री, उपविभाग प्रमुख विनायक शेटगे हे यावेळी उपस्थित होते. दोडामार्ग बाजारपेठेतील नवरात्र उत्सवात आयोजित फुगडी स्पर्धेत आमोना गोवा येथील ब्रह्मेश्वर महिला फुगडी ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावला. मनेरे येथील राष्ट्रोळी फुगडी गटने द्वितीय तर खरपाल गोवा येथील श्री बाबा कोळगेश्वर महिला मंडळने तृतीय क्रमांक पटकावला. उत्तेजनार्थ पारितोषिक आंबेली येथील सातेरी फुगडी ग्रुप तसेच पिर्ना गोवा येथील हनुमान पुरमाश्वर सांस्कृतिक कला केंद्र यांना मिळालं. येथील गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळाने नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत खुल्या फुगडी स्पर्धेचं यंदा देखील भव्य आयोजन केलं होतं. बाजारपेठेतील चिन्मय क्लासेसच्या संचालिका सीमा सदानंद प्रसादी यांच्या मार्गदर्शनाखाली ही फुगडी स्पर्धा आयोजित झाली होती. त्यामध्ये गोवा व सिंधुदुर्गमधील मिळून बारा फुगडी ग्रुपने सहभाग घेतला होता. स्पर्धेत एकापेक्षा एक फुगडी ग्रुपने आपली फुगडी नृत्य सादर केलं. त्यामधील ब्रह्मेश्वर महिला फुगडी ग्रुपने प्रथम क्रमांक रोख पाच हजार रुपये पटकावला. राष्ट्रोळी फुगडी ग्रुपने द्वितीय रोख तीन हजार रुपये तर बाबा कोळगेश्वर महिला ग्रुपने तृतीय क्रमांक रोख दोन हजार रुपये पटकावला. आंबेली येथील सातेरी फुगडी ग्रुप व पिर्ना येथील हनुमान पुरमाश्वर सांस्कृतिक केंद्र यांनी प्रत्येकी एक हजार रुपये पारितोषिक उत्तेजनार्थ देण्यात आलं. दोडामार्गातील अंकुश मिरकर तसेच सागर नाईक यांनी परीक्षण म्हणून परीक्षक म्हणून काम पाहिलं. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन आनंद कामत यांनी केलं. पारितोषिक वितरण प्रसंगी नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष नितीन मनेरीकर, सीमा प्रसादी, चिन्मय प्रसादी, अजित हळदणकर आदी उपस्थित होते.
बोडदे गावात कित्येक एकर भातशेती संततधार पावसाने वाया. कृषी विभाग यांनी तातडीने पंचनामे करून भरपाई द्यावी. मराठवाडा सोलापूर भागात परतीच्या पावसाने थैमान घालून तेथील हजारो शेतकरी बांधवांना देशोधडीला लावलं. मोठ्या प्रमाणात शेती, बागायती जमीन उद्ध्वस्त झाल्या असताना दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावात ऐन भातशेती फुलोऱ्यावर आली असताना बोडदे गावात कित्येक एकरमधील भातशेती शेती संततधार पावसामुळे वाया गेली. येथील फटी गणेश नार्वेकर यांच्या जवळपास दीड एकर भातशेती या पावसामुळे वाया गेली आहे. त्यामुळे जगणे कठीण झालं. वर्षभर पुरणारे अन्नधान्य वाया गेलं. कृषी अधिकारी दोडामार्ग यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी फटी नार्वेकर यांनी केली आहे. बोडदे गावात मोठ्या प्रमाणात काही शेतकरी आजही पारंपरिक पद्धतीने आपल्या शेतजमिनीत भातशेती, नाचणी, इतर पिके घेत असतात. आपल्या हक्काचं पीक मिळालं पाहिजे यासाठी शेतकरी धडपड करत असतो. बोडदे गावातील शेतकरी फटी नार्वेकर यांनी जवळपास दीड एकर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात भातशेती लागवड केली होती. गावात इतर गावात देखील शेती केली जात आहे. आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील माध्यमिक शाळांना स्मार्ट टीव्ही वाटप. खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती. आमदार जयंत आसगावकर यांच्या स्थानिक विकास निधीतून कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील दीडशेहून अधिक माध्यमिक शाळांना स्मार्ट टीव्ही देण्यात आला. खासदार छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते या स्मार्ट टीव्हीचं वाटप करण्यात आलं. अनिकेत मंगल कार्यालय, महागाव, गडहिंग्लज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानावरून बोलताना खासदार शाहू महाराज म्हणाले, आजकाल झपाट्यानं बदलत आहे. या बदलत्या काळात नवनवीन तंत्रज्ञान येत आहे. शिक्षकांनी हे तंत्रज्ञान आत्मसात करावं, त्याचा वापर शिक्षणात करून आपल्या विद्यार्थ्यांना स्मार्ट बनवावं. आमदार जयंत आसगावकर यांच्या माध्यमातून शाळांसाठी साहित्य देण्याचा जो उपक्रम राबवला जातो तो खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्या अनेक कार्यक्रमात मी स्वतः सहभागी झालो आहे. शिक्षकाप्रती त्यांची असणारी तळमळ वाखाणण्याजोगी आहे. आमदार सतेज पाटील यावेळी म्हणाले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न ऐकून ते जागेवर सोडवणे यात आसगावकर सरांचा हातखंडा आहे. ही आसगावकर सरांची वृत्ती मला आवडली. गेल्या पाच वर्षात आसगावकरांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावून शिक्षक आमदार कसा असावा हे दाखवून दिलं. आसगावकर यांच्या माध्यमातून शिक्षकांना एक चांगलं नेतृत्व मिळणं हे माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. अशा माणसाचं कौतुक होणं हे स्वाभाविक आहे. माझ्या सूचनेनुसार त्यांनी आपला फंड रस्ते, गटारी यासाठी न वापरता तो केवळ शाळांसाठी वापरला. शाळांना दिला जाणारा स्मार्ट टीव्ही हा फक्त शिक्षकांचाच नाही तर विद्यार्थ्यांनाही स्मार्ट बनवणार आहे. प्रास्ताविकात आमदार जयंत आसगावकर म्हणाले, माझ्या फंडातून दिले जाणारे प्रत्येक साहित्य हा ब्रँडेड असतो. हे साहित्य वाटप करताना अनेक पारदर्शकपणे तोही कार्यक्रम घेऊनच केला जातो. माझ्या कारकिर्दीत तीन वेळा टप्पावाढ झाली. जुन्या पेन्शनसाठी राज्यात पहिला मोर्चा कोल्हापुरातून निघाला.
त्यानंतर राज्यभर असे मोर्चे निघाले. याचा परिणाम म्हणजे त्यासाठी शासनाला समिती नेमली. सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण असून लवकरच आपल्या बाजूने निकाल लागेल. गेल्या पाच वर्षात आमचे नेते आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचं काम सुरू आहे. शिक्षकांचे प्रश्न ऐकून घेणं, ते सोडवणं हेच माझ्या आयुष्याचं ध्येय आहे. त्यात मी कुठेही कमी पडणार नाही. माझं आयुष्य मी शिक्षकासाठी समर्पित केलं आहे. तुमची साथ सदैव माझ्या पाठीशी राहू दे, अशी अपेक्षा यावेळी आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला सुनील शिंत्रे, अंजनाताई रेडेकर, संभाजीराव देसाई, ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, ॲडव्होकेट यशवंत चव्हाण, ॲडव्होकेट संजय चव्हाण, विद्याधर गुर्बे, बसवराज आजरी, दिग्विजय कुराडे, एम जे पाटील, सोमगोंडा आरबोळे, राजू खमलेट्टी यांच्यासह तीन तालुक्यातील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.